महानगरपालिकेच्या निकालाचा दिवस. सुरुवातीच्या कलामध्ये माध्यमांनी मुंबईमध्ये भाजप 120च्या पुढे जाती असे आकडे दाखवले. इकडे भाजपच्या कार्यकर्त्यांसोबतच भाजपच्या नेत्यांनीसुद्धा जोरदार सेलिब्रेशन केलं. पण रात्रीचे 11 वाजत आले तेव्हा खरे आकडे समोर आले आणि भाजपचा विजयरथ 89पर्यंत येऊन थांबला. उद्धव ठाकरेंनी 65 जागा जिंकत भाजपची मुंबईमध्ये सहजासहजी सत्ता येऊ शकणार नाही यावरती शिक्कामोर्तब केलं. भाजपला मुंबईमध्ये महापौर बसवायचा असेल तर ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेशिवाय पर्याय नाही हे सुद्धा स्पष्ट झालं. कारण भाजप, MIM, Nawab मलिकांच्या नेतृत्वात लढलेली अजितदादांची राष्ट्रवादी यांना सोबत घेऊ शकत नाही आणि घेतलं जरी तरी पाहिजे तो सत्तेचा आकडा त्यांना मिळत नाही. त्यामुळे इथे एकनाथ शिंदे किंग मेकर ठरणार हे स्पष्ट झालं आणि चालू झाला पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणातला जुना खेळ हॉटेल पॉलिटिक्सचा. शिंदेंचे नगरसेवक हॉटेलात गेले. इकडे ठाकरेंनी त्यांच्या शिवसेनेचा महापौर बसवण्याचे संकेत दिले. देवेंद्र फडणवीस हे महापौर महायुतीचा होणार असं सांगून दावोसला निघून गेले. संजय राऊत मुंबईचा महापौर शिवसेनेचा किंवा ठाकरे बंधूंचा व्हावा यापेक्षा भाजपचा होऊ नये अशी सगळ्यांची भावना आहे असं बोलून ट्विस्ट आणतायत. नेमकं राज्याच्या राजकारणात घडतंय काय? पडद्यामागच्या घडामोडी समजून घेऊयात आजच्या ज्या व्हिडिओतनं. तब्बल 25 वर्षांनंतर मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पराभव झाला आणि सत्तेच्या समीकरणात भाजप ठाकरेंच्या शिवसेनेला वरचढ ठरली. इकडे केंद्रामध्ये राज्यामध्ये भाजपची सत्ता असली तरी मुंबई महानगरपालिकेत भाजपचा महापौर बसवण्याचं स्वप्न फक्त भाजपच्या नेत्यांचं नाहीये, तर तळागाळातल्या प्रत्येक भाजपच्या कार्यकर्त्याचं आहे. देशातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका आणि त्यातही त्याचा महापौर आपला असावा हे कुठल्याही पक्षाला वाटणं अगदी स्वाभाविकच आहे. 2017ला भाजपचं हे स्वप्न थोडक्यात हुकल्यानं यंदा मात्र मोठा पक्ष ठरलेल्या भाजपला ईर्षेनं मुंबईत आपला महापौर बसवायचा आणि तो बसेलसुद्धा असंही चित्र असताना अचानकच इकडे शिंदेंनी तर तिकडे ठाकरे आणि राऊतांनी सध्याच्या राजकारणात ट्विस्ट आणलेले आहेत. सरळ साधं सोप्या पद्धतीनं होत असेल तर ते राज्याचं राजकारण कसलं नाही का? पण झालंय काय हे समजून घेण्याआधी संख्याबळावरती एकदा नजर मारूयात. तर 227 जागा असलेल्या मुंबईत सत्ता स्थापनेसाठी 114 नगरसेवकांचा पाठिंबा हा आवश्यक आहे. भाजपने 89 जागा जिंकलेल्या आहेत. शिंदेंच्या शिवसेनेनं 29 जागांवर विजय मिळवलेला आहे. म्हणजे दोघांचा मिळून 114चा आकडा पार होतो. शिंदेंच्या पाठिंब्याशिवाय भाजपला बहुमताचा आकडा मात्र गाठता येणार नाही, त्यामुळे अर्थात शिंदेंचं महत्त्व वाढलेलं आहे. इकडे महाविकास आघाडीचा विचार केला तर ठाकरे बंधू 65, मनसे 6, शरद पवारांची राष्ट्रवादी 1 यांचे एकत्रित आकडा 72वर जातो. काँग्रेसला 24 जागांवर यश मिळाले आणि जर ती सोबत आली तर हा आकडा 96वर जातो. इकडे MIM 8 आहे, अजितदादांची राष्ट्रवादी 3 आहे, समाजवादीसुद्धा 2 जागांवर आहे. या सगळ्यांना जरी सोबत घेतलं तर 109 पर्यंत उद्धव ठाकरे जाऊ शकतात. थोडक्यात सगळे जरी एकत्र आले, बेरीज झाली तरीसुद्धा ठाकरेंना सत्तेच्या जवळ जाता येत नाही.
त्यामुळे जर सत्ता बसवायची असेल तर ठाकरेंना शिंदेंचे नगरसेवक हे फोडावे लागतील आणि अशा सगळ्या परिस्थितीत वेगवेगळे स्टेटमेंट्स आणि त्याच्यामागचं राजकारण हे सुरू झालेलं पाहायला मिळतं. ज्यांनी सगळा खेळ सुरू केलाय त्यामध्ये पहिला नंबर लागतो तो एकनाथ शिंदेचा. मुंबई महानगरपालिकेच्या निकालानंतर इकडे भाजपनं सेलिब्रेशन सुरू केलं होतं, ते एकट्यानंच. युतीमध्ये सोबत राहिलेले एकनाथ शिंदे मात्र निकालानंतर एकदाच माध्यमांच्या समोर आले. महायुतीचा महापौर होईल असं म्हणाले आणि त्यानंतर ते कॅमेरासमोर दिसलेच नाहीत. त्यानंतर निकालाच्या दुसऱ्या दिवशी बातमी आली ते राज्यामध्ये सुरू झालेल्या हॉटेल पॉलिटिक्सची. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षाच्या नवनिर्वाचित नगरसेवकांना मुंबईच्या वांद्रे येथल्या ताज लँड्स एंडमध्ये जमण्याचे आदेश दिलेले आहेत असं बातम्यांमधनं सांगण्यात आलं. तसे व्हिडिओज दिसायला लागले. शिंदेंचे एक एक नगरसेवक हॉटेलात येत होते आणि शीतल म्हात्रे सगळ्यांचं स्वागत करत होत्या. पुढचे 3 दिवस एकनाथ शिंदे त्यांच्या नगरसेवकांना हॉटेलमध्येच मुक्कामी ठेवणार आहेत असं सुद्धा समोर आलं. या सगळ्यामध्ये पालिकेत शिंदेंच्या शिवसेनेला 2.5 वर्ष महापौरपद मिळावं अशी शिंदेंची इच्छा असल्याच्या बातम्या माध्यमांनी लावल्या. यंदा बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे, त्यामुळे तमाम शिवसैनिकांची शिवसेनेचा महापौर बसवण्याची इच्छा आहे आणि भाजपनं मोठ्या मनानं शिंदेंकडे महापौर पद द्यावं यासाठीच शिंदे हा खेळ करतायत असं म्हटलं जातंय. दुसरीकडे शिंदेंना नगरसेवक फुटण्याची भीती असल्यामुळे सुद्धा हे नगरसेवक हॉटेलात ठेवलेत अशीही चर्चा चालू आहे. आता हे झालं एकनाथ शिंदेंचं. या सगळ्यामध्ये आता दुसरे महत्त्वाचे व्यक्ती ठरले ते म्हणजे अर्थातच उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंचं नेमकं काय सुरू आहे? तर ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईमध्ये 65 जागांवर यश मिळालं. महानगरपालिका ठाकरेंच्या हातातनं निसटली असली तरी ठाकरेंना मुंबईत संपवता येऊ शकत नाही हे मुंबईच्या निकालातनं सिद्ध झालंय. निवडणुकीआधीच ठाकरेंकडचे जवळपास 53 नगरसेवक शिंदेंनी फोडलेले, उमेदवारही पळवलेले, प्रभाग रचनेत भाजपनं बदल केलेले, सगळी यंत्रणा भाजपनं कामाला लावली तरीसुद्धा भाजप आणि शिंदेंना ठाकरेंना रोखता आलं नाही हे सिद्ध झालं. असं असलं तरी उद्धव ठाकरेंची सत्ता आता येऊ शकत नाही आणि भाजप शिंदे सेनेची सत्ता येऊन त्यांचाच महापौर बसेल हे मुंबई महानगरपालिकेच्या निकालात आधी स्पष्ट झालेलं. पण ठाकरेंनी मध्येच बॉम्ब टाकला. विजयी नगरसेवकांना भेटल्यावर ठाकरेंनी मातोश्रीवर शिवसैनिकांशी संवाद साधला. तेव्हा ते म्हणाले की शिवसेना कागदावर संपवली असेल पण जमिनीवरती संपवू शकत नाहीत. त्यानंतर त्यांनी भाजप आणि एकनाथ शिंदेंना लक्ष्य केलं आणि त्यानंतरच त्यांचं वाक्य काय होतं तर आपला महापौर व्हायला पाहिजे हे तर स्वप्न आहेच, देवाच्या मनात असेल तर तेही होईल. एवढ्यावरतीच न थांबता उद्धव ठाकरेंनी फोडून आणलेल्या माणसांचं टेन्शन त्यांना आहे, आपल्याला नाही असं स्टेटमेंट केलं. साहजिकच चर्चा चालू झाल्या उद्धव ठाकरेंनी दिलेल्या मेसेजच्या. उद्धव ठाकरेंनी हे स्टेटमेंट देताच आदित्य ठाकरेंनी अनिल परबांच्या कानात काय सांगितलं याच्या आताच्या हे स्टेटमेंट आलंय कधी? तर मुंबईत भाजप एकनाथ शिंदेशिवाय सत्ता स्थापन करू शकत नाही हे स्पष्ट झाल्यावर शिंदेंनी आपल्या सगळ्या नगरसेवकांना ताज हॉटेलमध्ये एकत्र केल्याच्या बातम्या येत असताना त्यामुळे ठाकरेंच्या मनात नक्की चाललंय काय, एकनाथ शिंदेंचे नगरसेवक फोडण्याचा ठाकरेंचा प्लॅन आहे का, या चर्चेनं राज्यामध्ये जोर पकडला. यानंतर पिक्चरमध्ये आले ते राज्यात सध्या धुरंधर म्हणून ज्यांची चर्चा चालू आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शिंदेंचे नगरसेवकांचं हॉटेलात जाणं आणि ठाकरेंनी देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होईल असं केलेलं स्टेटमेंट, यावरती फडणवीस काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. फडणवीसांनी सुद्धा यावरती प्रतिक्रिया देताना म्हटलं की महायुतीचा महापौर व्हावा हे वरच्या देवाच्या मनात आहे. त्यामुळे शिंदे साहेब आणि आपण एकत्र बसून चर्चा करू आणि मुंबईत चांगल्या पद्धतीनं चालू. तसंच आता कुठलीही पळवापळवी नाही, त्याची आवश्यकताही नाही असंही ते म्हणाले. तसंच दोन्ही ठाकरे एकत्रित आल्यामुळे राज ठाकरेंना मोठा फटका बसणार असं आपण आधीच सांगितलेलं. मनसेला जास्त यश मिळेल असं मला आधीच वाटलं नव्हतं. दोन्ही ठाकरे बंधूंच्या या युतीचा ठाकरेंना फटका बसलाय तर ठाकरेंना त्याचा फायदा झालाय असं सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणाले. थोडक्यात काय तर शिंदेंचे नगरसेवक हे पळवले जाणार नाहीयेत आणि उद्धव ठाकरे म्हणतात तसं काहीही होणार नाही असं फडणवीसांनी स्पष्ट केलं. पण अजूनसुद्धा महापौर शिंदेंच्या शिवसेनेचा होणार की भाजपचा होणार याचा खुलासा फडणवीसांनी केलेला नाहीये. त्यातच देवेंद्र फडणवीस आज दावोसच्या दौऱ्याला गेलेले आहेत. त्यामुळे पुढचे 5-6 दिवस तरी राज्यामध्ये महापौर पदावरती चर्चा होत राहणार आणि फडणवीस महाराष्ट्रात परत आल्यावरतीच हा तिढा सुटणार हे नक्की झालं. आता या सगळ्यात शेवटचा नंबर येतो तो ठाकरेंचे खासदार संजय राऊतांचा. संजय राऊतांनी आज सकाळ सकाळ पत्रकार परिषद घेत आणखी एक खडा टाकला. मुंबईचा महापौर शिवसेना ठाकरे बंधूंचा व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या चर्चा झालेल्या आहेत. मी राज ठाकरे यांची भेट घेतली, पडद्यामागे अनेक हालचाली होत आहेत. हे स्पष्ट करताना मी आणि काही नेते हे आज ताज लँड हॉटेलमध्ये जेवायला जाणार आहोत. मला कालच जायचं होतं, पण समजलं इथे तर कोंडवाडा झालाय. मात्र आमच्यावरती संशय घेऊ नका असं सूचक विधान संजय राऊतांनी माध्यमांशी बोलताना केलं. तसंच मुंबई महापौर जो आहे तो ठाकरे बंधूंचा किंवा शिंदे सेनेचाच व्हावा, यापेक्षा भाजपचा होऊ नये अशी एकनाथ शिंदेसह असलेल्यांची इच्छा आहे. तसंच नगरसेवकांना किती काळ कोंडून ठेवणार, जे नगरसेवक आहेत ते शिवसेनेचे आहेत, त्यांच्या मनातही मराठी अस्मितेची ज्योत किंवा मशाल धगधगते असं म्हणत शिंदेंच्या नगरसेवकांना सुद्धा साद घालण्याचा प्रयत्न केलाय. थोडक्यात शिंदेंचे नगरसेवक हे शिवसेनेचा महापौर या एका गोष्टीसाठी फुटून आमच्यासोबत सुद्धा येऊ शकतात असे संकेत संजय राऊतांनी दिलेत. त्यामुळेच या सगळ्या पिक्चरमध्ये ट्विस्ट आलेला आहे. या सगळ्याचा सारांश सांगायचा तर मुंबईमध्ये चांगलं यश मिळाल्यामुळे भाजपा आनंदात आहे, पण महापौर पदाचा ताटातला घास हा तोंडापर्यंत येण्यासाठी त्यांना एकनाथ शिंदेंची गरज लागणार आहे. पण तोपर्यंत तोच घास आम्ही सुद्धा हिसकावू शकतो अशा आशयाची विधानं करत ठाकरे आणि संजय राऊतांनी अचानकपणे शिंदे आणि भाजपला गॅसवर आणायचं काम केलंय. तुम्हाला काय वाटतं, ही फक्त वक्तव्यच आहेत का, की असंच खरंच काही होईल की भाजप अगदी निवांतपणे त्यांचा महापौर मुंबई महानगरपालिकेत बसवेल? राज्यातल्या या घडामोडींविषयीच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब.